शिव जी कहते हैं डरो मत, डराओ मत, अभय मुद्रा दिखाते हैं, अहिंसा की बात करते हैं, त्रिशूल को जमीन में गाड़ देते हैं। और जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो 24 घंटा हिंसा, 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 नफरत, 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 असत्य, सत्य, असत्य।
लोकसभेतील नेते राहुल गांधी यांनी सोमवारी सभागृहात केलेल्या भाषणातील अनेक भाग लोकसभेच्या रेकॉर्ड्समधून हटवण्यात आले आहेत. काढून टाकण्यात आलेल्या भागांमध्ये हिंदू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजप आणि RSS यांच्यावरील त्यांच्या टिप्पण्यांचा समावेश आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधी यांचे ते पहिले भाषण होते. आपल्या भाषणाच्या सुरुवातीला काँग्रेस खासदाराने सत्ताधारी भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यावर टीका करताना संविधानाची प्रत आणि भगवान शिवाच्या फोटोला ब्रँडिश केले. भाजपची हिंसक हिंदूंशी तुलना करणाऱ्या राहुल गांधींच्या टिप्पण्यांमुळे भगव्या पक्षाच्या खासदारांनी तीव्र निषेध व्यक्त केला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हस्तक्षेप करण्यास प्रवृत्त केले.